देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
मी जेव्हा पवार साहेबांना भेटणार तर मी माझ्या गोष्टी ह्या पवार साहेबासमोर मांडणार का माझ्यावर अन्याय झाला. मी लोकसभेत लंगलंग फिरलो, माया पैशानं फिरलो, कोणाकडून एक रुपया नाही घेतला. 3.5 लाख रुपये खर्च आला पेट्रोल डिझेलचा, पोट्याचा पगार पाणी वेगळाच आहे. तर मग मले का म्हणायचं आहे का मी फिरलो, मी मोदी अमित शहाले उरावर घेतो, त्याचे चुकीचे धोरणं लोकांना समजून सांगतो. आता म्या सरळ काँग्रेसचे ज्या काही लोकांचे मला फोन आले सभेसाठी, म्या त्याला सांगितलं, म्या फुकटचे धंदे बंद केले आहे, म्या आगाऊचे धंदे बंद केले आहे. मी ठीक आहे, तुम्हाला लोणी लावायला काही येणार नाही. जर तुम्हाला याच आहे तर म्या आता फी चालू केली आहे, मला फी देत असन तर या. ठीक आहे, फुकट धंदे करणं बंद केले, म्या स्पष्ट शब्दात सांगून दिलं. ठीक आहे, त्याच्यामुळे मले जर तुम्हाला बोलवायचं आहे तर फुकट हमाली करायला येणार नाही. कारण मले असं वाटते का राजकीय पक्ष एखाद्या प्रवक्त्याचा वापर फुकट म्हणून करून घेते. ठीक आहे, तू ये लेका, तू कवाय आमच्यासाठी उभा राहतं, लंग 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 मोदीले शिवा देतं, देवेंद्र फडणवीसले शिवा देतं, एकनाथ शिंदेले देतं, अजित पवारले देतं, तू दे. ठीक आहे, तू यावर शिवाचा भडीमार होईल, तुले धमक्या येईन, तुले का करायचं आहे करत बस. आम्ही आमचा उल्लू सरळ करून घेतो, आमचे आमदार खासदार निवडून आणतो आणि आम्ही सत्तेत बसतो. यायले एका शब्दात सांगितलं, चांगल्या चांगल्या लोकांना मी आता झाडून टाकला आहे फोनवर. पुन्हा मला फोन आला की मी त्याला काही ठेवणार नाही, मी सरळ आडव्या हाताने घेईन. म्हणून माई सभा पाहिजे तर तुम्ही मले वर्धेची एक सीट सोडा असं मी त्याला सांगितलं होतं. त्यानं माया बाजूनं न्याय निर्णय दिला नाही. आता मला ते फोन करून राहिले तर पुन्हा उजागरीन बोलून माझ्यासोबत, म्हणून सरळ मी त्याला एका शब्दात सुनावलं आहे. बस म्हणणं एवढंच आहे का मी महाविकास आघाडीच्या सोबत आहे. मला वाटते महाविकास आघाडी सरकार आलं पाहिजे, पण माय या लोकशाहीच्या उत्सवात लोकांना सांगणं हे काय का तुमच्यासाठी रात्रंदिवस झटणारा, तुमच्यासाठी काम करणारा, तुमचे मुद्दे विधानसभेत मांडणारा नेता तुम्ही निवडून द्या. एक व्यक्ती म्हणून जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन, ठीक आहे, आणि पक्षाच्याही पलीकडे जाऊन माणूस म्हणून माणसाले मतदान करा. तुमच्यासाठी जो माणूस रात्रंदिवस झटन त्याला मतदान करा. ही याच माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमचं लोकशाहीचं मतदानाचं कर्तव्य बजावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.